गावशिवार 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 गावशिवार.
अस्वस्थ काळरात्रीचे दृष्टांत या कवी रमजान मुल्ला यांच्या कविता संग्रहातल्या या दोन कवितेतून आलेल्या व्यक्तिरेखा आहेत. त्यातली पहिली व्यक्तिरेखा फातिमा. फातिमाचे भयानक आहे जगण्यातले सौंदर्यशास्त्र. फातिमाचे भयानक आहे जगण्यातले सौंदर्यशास्त्र. फारोळ्या दातांमुळे आणि हिडीस फिडीस वागण्यामुळे तिच्या गालावर थापड द्यायला धजत नाही कोणाचाही जीव. लोक म्हणतात तिने स्वतःचं साळिंदर करून घेतलंय. फातिमाचे भयानक आहे जगण्यातले सौंदर्यशास्त्र. फारोळ्या दातांमुळे आणि हिडीस फिडीस वागण्यामुळे तिच्या गालावर थापड द्यायला धजत नाही कोणाचाही जीव. लोक म्हणतात तिने स्वतःचं साळिंदर करून घेतलंय. याशिवाय ती बोलते फार कुजकट, टांगते पुरुषी अहंकार शिंक्यावर. याशिवाय ती बोलते फार कुजकट, टांगते पुरुषी अहंकाराला शिंक्यावर. प्रसंगी बदडते एखादा पिंडका सुजेपर्यंत. नाही जात कोणीच फातिमाच्या वाटेला, नाही जात कोणीच फातिमाच्या वाटेला. ती म्हणजे एक दरारा आहे मोहल्ल्याला. पण पण ती न चुकता रोज दुआ करते अल्लाकडे, हात पाय जीभ अजून धारधार करण्याची. अखेर नवरा गेल्यानंतर याच शस्त्रांनी तिला वाचवले आहे आजवर. अखेर नवरा गेल्यानंतर याच शस्त्रांनी तिला वाचवले आहे आजवर. आणि ही दुसरी व्यक्तिरेखा आहे शालू, वेदनेचे आदिम आगार. हुरड्याला कनिश यावं साळ शाळवाचं. आणि ही दुसरी व्यक्तिरेखा शालू, वेदनेचं आदिम आगार. हुरड्याला कणीस यावं शाळवाचं, तशी कोळीलूस गोल गोल गरगरीत शालू जणू. शालू म्हणजे गवयाचा आळवता राग, गावरान उमलती बाग, म्हणूनच तिला गंध आहे आणि भावही.
परकर पोलक्यातल्या शालूचं जेव्हा लागलं लग्न तेव्हा काम चलाऊ कडब्याचा मांडव आणि अडकवलेल्या आंब्याच्या डहाळ्या खूपच हल्ल्या वाऱ्यानं. अजान शालूने घेतले मिरवून स्वतःस. तेव्हा आपल्या झुपकेदार मिशीत मुंडोळी भरून हसला तम्मा. लग्नात स्वखुशीने काहीही नेसला उघड्यावरच आहेर. वराडीनी खाल्ला चहा भडंग आणि ऐनवेळी घेतले पुकारून आपले दोन पाच रुपये पाठवणीला. शालूची आई रडली मांडवभर. शालू बघत राहिली मिचमिच डोळ्याने. तिला सोडून जाणारा तिचाच गोतावळा. तिला माहीत नव्हता या साऱ्याचा अर्थ. तिला माहीत नव्हता या साऱ्याचा अर्थ. तरीही नवरा म्हणजे काय हे तरी कुठं माहीत होतं तिला. म्हणूनच शालू शुक शिडीचूप. आता शालू शालू राबते दिवस रात्र. शालू राबते दिवस रात्र, आणते गोळा करून लोकांच्या वखवखल्या नजरा, शिवशिव त्या हातांचे कापरे स्पर्श, काहींचा लाळघोटेपणा आणि बरोबर थोडासा चिमनचारा देखील. ती बोलत नाही कुणालाच काही, तसं तिनं बोलायचंही नसतंच असं परमुलखात. यामुळं तिच्या झोपडीला या असते नेहमीच वाऱ्या कायदुळाची भीती. वा थंडी पावसात एखादा पानसाप देखील बसतो घालून मेटोळे तिच्या झोपडीच्या कुडमेडीला. गारठाचा अलीकडे सहन होत नाही तिला. तेव्हा लोक मात्र म्हणतात शालू एक भरगच्च बाबूळ जशी आता तिच्याच घरात जास्त उभ आहे. शालूचा नवरा तम्मा राखतो मसर. शालूचा नवरा तम्मा राखतो मसर, बोलतो निर्धोकपणे जित्राबांशी. दिवसभर रानावनात फिरून चरून इरड करून जित्राब जशी परत यावीत वस्तीला, शालूही एक तशीच जित्राबच जणू तम्मासाठी. मुलाण्याचा गुलब्या मरतो शालूवर. त्याच्या मते शालू त्याला खेळवते. पिक्चरला चल म्हणते, तू कंडका आहेस असेही सांगते. गुलब्या भर चौकात बोटाने वाजवतो टिचकी. गुलब्या भर चौकात बोटाने वाजवतो टिचकी आणि लावतो हात छातीला. त्याचे खोल गेलेले डोळे असतात खूप बोलके त्यावेळी. तो झोकतो हातभट्टी आणि ढकलत राहतो आभाळ. त्यामुळे तुंबतात गटारी, पसरते काळीकुट्ट पाणी गावकऱ्यांच्या दारात. मग कावळे ओरडतात सुरात, काव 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 काव. गावाच्या मुख्य चौकालगत उभं स्मारक. गावाच्या मुख्य चौकालगत उभं स्मारक सार्वजनिक संडास मुतारीचं बाजूलाच आव असून उभा बोलका फळा, पण त्यावर देखील लिहिलेलं असतं ठळक अक्षरात नाव शालूचं आणि गिचमीड अक्षरात एक संपर्क नंबर देखील, जो शालू सकट तिच्या मागच्या सातही पिढ्यांना नसतो माहीत. पण चर्चा होत राहते चौक भरून. खर्रा मावा गुटख्याच्या पिचकाऱ्या उडत राहतात पानटपऱ्यातून आणि होत राहतो सारा चौकच लालेलाल.
आणि होत राहतो सारा चौकस लाले लाल. तशा अनेकांच्या अनेक वाटाही फुटतात तिथूनच, पण खोटारड्या अक्षरांना मात्र फुटतो आवाज, कानठळ्या बसवणारा आवाज, जीव घेणा आवाज, आवाज आवाज आवाज. कागाळ्या ऐकून सावीच्या तम्मा बडवतो शालूला. कागाळ्या ऐकून सावीच्या तम्मा बडवतो शालूला, तेवढं त्याला जमतं. सावी सांगते एकाचे तीन करून, भरते कान तम्माचे, उंडारते गावभर मिचकट डोळे आणि मागे असते नेहमीच तिच्या लटांबर पोरांचे. तम्माचा आवलगामी एखादा तडाखा बसतो शालूच्या हातावर, सुस्त हात, तरी तम्मा लावतोच तिला थापायला भाकरी, तरी तम्मा लावतोच तिला थापायला भाकरी. तेव्हा म्हणत असतो तम्मा त्याचं आवडतं गाणं, हलकीशी शीळ घालत ओठात. भाकरी फिरवता फिरवता शालू ढाळत असते असून. चार दोन थेंब पडतात काटवटीत आणि भाकरी होते मऊशार. मग निखाऱ्यातून फुलत राहते शालूच्या वेदनेचे आदिम आगार. मग निखाऱ्यातून फुलत राहते शालूच्या वेदनेचे आदिम आगार. धन्यवाद.